नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. होय, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबतचा हा महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. तर परिपत्रक आपण जाणून घेऊया. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेतीपीक, शेतजमीन यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी होणे, घराची पडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याकरता आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत महसूल व वन विभागाने दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. त्यामध्ये सहकार विभागाशी संबंधित खालील सवलतीचा समावेश आहे. एक आहे सहकारी कर्जाचे पुनर्गठन, दुसरा आहे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती एक वर्षासाठी. तर महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीसमध्ये नमूद अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना उपरोक्त सवलत लागू करण्यात यावी. बाधित तालुक्याच्या सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतरण व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत राज्यस्तरीय बँकर्स समिती S L B C Maharashtra राज्य सहकारी बँक लि मुंबई, त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. या शासन परिपत्रकाची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात येईल, याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दक्षता घ्यावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.